नाथरायाचा कालखंड म्हणजे ज्ञानोबा माऊलीचा कालखंड एका बाजूला, ऐकताय ना आई? नाथ महाराजांचा कालखंड हा मधला कालखंड आहे. ज्ञानोबा माऊलीने संप्रदायाचा पाया रोवला. जगद्गुरु तुकोबाराय संप्रदायाचे कळस झाले. नाथ बाबा जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत. वारकरी संप्रदायाच्या या इमारतीचा खांब कोण आणते? तर त्याचं उत्तर आहे नाथराया. आणि त्यांचा अभंग सेवे करताय. त्या काळामध्ये नाथराया किती श्रीमंत होते, जास्तीची वेळ घेत नाही तुमच्यासाठी, पण हे गोड ऐका. त्या काळात नाथराया किती श्रीमंत. अंबाजोगाईच्या दासोपंताला गर्व झाला नाना गर्व. बऱ्याच जणांना तो होतो संप्रदायात, गची बाधा झाली की गर्व होतो. पण तिळ मात्र जरी होय अभिमान, मेरू तो समान भार देवा. संप्रदायात गर्व झालेले त्या काळचे भगवान दत्तात्रयाचे एकनिष्ठ शिष्य. गाव कोणतं? बीड जिल्ह्यातले अंबाजोगाईचे. आणि त्यांचं नाव आहे दासोपंत. दासोपंत. त्यांना अभिमान झाला, मी फार ज्ञानेश्वरीचा मोठा वाचक, मी फार ज्ञानी. आणि मग ते अशीच कानावर कीर्ती ऐकायला भेटली नाथरायाची. म्हणजे लई विद्वान संत, लई विद्वान. कुठे राहतात रे? पैठणला. ते अंबाजोगाईचे दासोपंत आबा माहिती काढत काढत पैठणला पोचले आणि गावातल्या पारावर बसणाऱ्या लोकांना विचारले, नाथांचं घर कुठलंय? किती श्रीमंत आहे ते ऐका. गावात पारावरची मंडळी, त्याला कुचरवाटा म्हणायचं. कुचरवाटा गावगाव तो वाटा असतोच, कुचरवाटा. ज्याला घरात कुणी सांभाळीत नाही, ज्याला घरचे हाकलून बाहेर देतात, ते पारावर येऊन बसतं. बरं नुसतं येऊन बसतं, त्याची घरची परिस्थिती बिघडलेलीच असते असे नाही. काही लोक शुद्ध हवा घ्यायलाही बसतात, पण काही लोक शुद्ध ढापल्या काढायलाही बसलेले असतात. त्याचं कारण असं आहे बुवा, गावात एक तर तरण्या पोरांची लग्न जमत नाही आणि आली पाहुण्याची गाडी तर ते नव्या गाडीचा नंबर पासिंगचा बघताना मग आडवर उभा राहतं, थांबा. मग ते गाडीची काच खाली, कुठं चालला? मांगोबा माळात. कुणाच्या घरी? रामभाऊ पाटलाच्या. कशासाठी? त्यांच्या पोराला पाहुणे होऊन चाललो. रामभाऊ पाटलाच्या आणि पोराला आणि पाहुणा. मग जा असं म्हटलं की ते म्हणतं काय झालं, काय झालंय, काय भानगड आहे? <laughs> रामभाऊ पाटलाच्या पोराला तर गुरं येत, फिरली गाडी माघारी वापस, एक तर येतच नव्हती आणि आले ते येणं एका ढपलीतच माघारी लावली. माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, कुचरवटा का म्हणतो? त्याला उत्तर आहे, आपल्याच्यानं सत्कर्म नाही करता आलं तरी चालेल सज्जन हो, पण आपल्या हातून कोणाही जीवाचा न घडो मत्सर. काय करायचं तुला? गुरं येऊ नाही तर त्याला अटॅक येऊ, काय घे नाही तुला? तुझी तरी कुठे शाश्वती राहिली? आलं देवाच्या मनात एका मिनिटात तुझी चार्जिंग खलास करील देव, सांगता येत नाही त्याचं. पण कोणाचं वाटोळ हो ही भावना ज्याच्या अंतकरणात आहे. जिवंत असून तुकोबाराय म्हणले तो शव म्हणजे मेलेल्या मड्याप्रमाणे विठ्ठल.
तुम्ही म्हणाल नारदाच्या गादी उभा राहिला म्हणून काही बोलतो का? काही नाही. तुकोबरायांचा गाथा उघडायचा आणि मी सांगतो तेवढा अभंग शोधायचा. चित्ताशी तळमळ सदा हळहळ, त्याचे दर्शन न व्हावे, शव असता तो जीवे. आणि पुढची प्रमाण सगळी वाचून घ्या. कुशब्दाची घाणी अमंगळी वाणी, त्याचे दर्शन न व्हावे, शव असता तो जीवे. अरे ज्याच्या चित्तात सदा सदा तळ तळतळ आहे, हळहळ आहे. तुकोबाराय म्हणले तो जिवंत असू द्या, पण जिवंत असून तो मेलेलं मड आहे. म्हणून नाथरायाचं घर विचारताना ते दासोपंताचे, अंबाजोगाईचे दासोपंत, ते सांगा नाथांचा वाडा. ते कुचरवाट्यावरची माणसं म्हणजे कोण रे नाथ, ओळखीत नाही आम्ही. अहो ते एकनाथ नाही का? म्हणजे कोण शिंदे का? म्हणजे ते नाही हो, शांती ब्रह्म एकनाथ. शांती ब्रह्म. बर, शांती ब्रह्म एकनाथ. मग घर विचारू नका, मग वाडा विचारा, वाडा. कारण त्या काळात सचिन महाराज घर नव्हतं त्यांचं, भला मोठा वाडा, बाकी लोकांच्या झोपड्या आणि नाथरायाचा वाडा. मी सांगतोय कशासाठी, सकल संता माझे राजा, राजा होते ते, श्रीमंत होते. आणि मग ते माहिती काढीत काढीत गेलं, नाथरायाचा वाडा होता असा समोर. आबा त्या वाड्याच्या समोर अशी चिक्कार गर्दी झालेली होती, भरपूर सगळ्या लोकांच्या चपला बाहेर काढलेल्या. नाथरायाच्या वाड्यात काहीतरी सुरू होतं, आध्यात्मिक कार्यक्रम. काय सुरू रे? तर नाथरायाचं प्रवचन. मग ते एक लालग्या ड्रेस मधला गडी हातात राजदंड घेऊन उभा होता दाराच्या वाड्यावर. त्याच्या जवळ गेले ते दासोपंत, अभिमानानं फुगलेले, आणि जवळ जाऊन विचारलं, अ नाथांचं घर हेच का? ते म्हणले ओ शांत बसा, आत प्रवचन चालू आहे, कोणाचं घर आणि काय ते मी पुन्हा सांगीन, आता शांत व्हा. पाच मिनिटं गप राहिलं. अहो नाथांचं घर हेच का? अहो गप बसा म्हणतो ना तुम्हाला. पुन्हा पाच मिनिटं वेळ. अहो पण नाथांचं घर, अहो गप बसा ना. मग ते एका कोपऱ्यात गेलं ना, अर्धा तास हाताची घडी घालून उभा राहिलं. प्रवचन संपलं आणि जवळ येऊन बघतो तर त्याच्या जवळ येऊन, तुम्हाला मी पाहिलं हो कुठंतरी, सांगा ना नाथांचं घर हेच का? कुठं पाहिलं मला? आणि मग दोन हात मागं सरला सचिन बाबा आणि निरखून पाहिला नखशिखांत. नखशिखांत म्हणजे पायाच्या बोटाला असणाऱ्या नखापासून डोक्यावर असणाऱ्या केसापर्यंत, याला म्हणायचं नखशिखांत. नखशिखांत त्या चोपदाराला निहाळलं आणि मग त्या दासोपंताच्या लक्षात आलं, आपण ज्याची दररोज उठून पहाटेची पूजा करतो ते भगवान दत्तात्रय इथं चोपदारकी करतात. निळोबरायांनी लिहून ठेवलं, दत्त चोपदारी करीतसे दत्त चोपदारी
करीतसे दत्त चोपदारी, करीतसे दत्त चोपदारी.
निळा म्हणे देवरावे त्यांचे घरी, निळा म्हणे देवरावे त्यांचे घरी,
निळा म्हणे देवरावे त्यांचे घरी, निळामळे देव राबे त्यांचे घरी.
दत्त चोपदारी करीतसे, दत्त चोपदारी करीतसे, हो दत्त चोपदारी करीतसे, श्रीखंड्या चंदन उगाळूनी करी, श्रीखंड्या चंदन उगाळूनी करी.
दत्त चोपदारी करीतसे, दत्त चोपदारी करीतसे,
हो
दत्त चोपदारी करीतसे, श्रीखंडा चंदन उगाळून करी, श्रीखंडा चंदन उगाळून.
निळोबरायांनी अभंग लिहून ठेवला. निळा म्हणे देवराबे त्यांचे घरी. कोणता देव? ब्रह्मा विष्णू महेशाचं एकत्रित रूप भगवान दत्तात्रय. हे दत्त प्रभू ज्याच्या दारात चोपदारकी करतायत ते संत काही सामान्य असतील का? बराबर एक दोन दिवस देव राबला नाही हो. एक दोन दिवस राबला असता तर आपण म्हणलो असतो बा वारंगोळा असेल याचा, त्याच्यामुळे देव राबला असेल. काही काही गावात जिथं खुरपायला भांगलायला बायका मिळत नाही तिथं वारंगोळा करायची पद्धत आहे. तुकोबाई तो आमच्या दोन दिवस ये आणि मग मी तुझ्या दोन दिवस येईन. ती म्हणते मी काही रोजान जायची बाई आहे का? आमच्या घरी काही कमी आहे का? अगं कमी आहे म्हणून बोलवत नाही माझी बाय. बाईच मिळत नाही आता कामाला, मिळत नाही माणूस कामाला. पाच सहा वर्ष झाला आबा संस्था टाकून आपल्याला अजून स्वयंपाकाला बाई नाही मिळाली. आमच्या बाबांना परवाच्या दिवशी बीडच्या तिकडं कीर्तनाला गेल्यावर एक जोडपं कामाला मिळालं, मिळत नाही एक तर. आणि मग सामोरून म्हणलं मी राहीन तुमच्या घरी कामाला, पण माझ्या अटी दोन. काय अट तुझी? म्हणले पहिली अट आहे उठल्या उठल्या जेवायला लागतं. बाबा म्हणले दिलं बुवा आता बाईच मिळ ना, दिलं तो आमच्यावर येत जा ड्रायव्हिंग करायला, तुझी बायको तिथं भाकरी थापलन संस्थेतल्या पोराला घालल, माणूस मिळत नाही कामाला. पहिली अट मान्य तुझी, उठल्या उठल्या जेवाय. दुसरी अट म्हणजे जेवल्या जेवल्या झोपायला. मग तो काय स्वप्नात काम करायचं का काय बुवा, नेमका भानगड काय? माणूस कामाला मिळत नाही. जिथं माणूस कामाला आजच्या काळात मिळत नाही त्या काळात भगवान दत्तात्रय कामाला येत चोपदारकीच्या. बरं एक दोन दिवस नाही आई, मग पहिले बारा वर्ष जगाच्या मालकानं चंदन उगाळलंय स्वतः हातानं. श्रीखंड्या चंदन उगाळून करी, वस्त्रे गंगा तिरी, धुत से द्वारकेची मूर्त एक नाथा करी.
द्वारकेची मूर्त एकनाथा घरी पाणी वाहे हरी कावडीने. पहिल्या बारा वर्षात चंदन उगाळलं देवानं, देवासाठी नाथरायाच्या कामासाठी. देवच देवासाठी चंदन उगाळतो. बारा वर्ष लई इमानदारीनं काम केलं आणि मग प्रमोशन झालं. पुढच्या बारा वर्षात देवाला काम एकच दिला, आप्पा आता एक काम कर, कावडीने पाणी ज्या घरी चक्र पाणी वाहे, अनन्य भक्ती भावे निळावंदी त्याचे पाय. पुढच्या बारा वर्षात जगाचा बाप कावड घ्यायचा आणि नाथांच्या घरी पाणी व्हायचं. पहिली बारा परतची बारा झाली किती? कोण म्हणतं तीस? बारा दोन्ही चोवीस ना, दोन तप झाली. आणि मग आता नाथराया म्हणले, श्रीखंड्या, गड्याचं नाव, ए श्रीखंड्या, वय झाला तर तुझं तुझं प्रमोशन आहे, फक्त लाल ड्रेस अंगात घाल आणि फौजदार म्हणून माझ्या दारात उभा राहा. तेच दत्तप्रभू चोपदार झाले बारा वर्ष. पण बारा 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 छत्तीस वर्ष नाथांच्या घरी जो देव राबला ते संत किती अधिकार संपन्न. विठ्ठल.